नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील शिवसृष्टीचा प्रकल्प मार्च एप्रिलपर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनासहित पुतळ्याच्या कामाची सुरुवात झाली असून येवल्यातील शिवसृष्टीला ऐतिहासिक टच देण्यात येईल. तसेच या ठिकाणी शोभेसाठी कारंजे व इतर साधनांची व्यवस्था करण्यात येईल. यासह 11 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर त्यांच्यासोबत असलेल्या मावळ्यांचा इतिहास देखील संग्रहालयातून दाखवण्याचा प्रयत्न असून साधारण मार्च एप्रिल महिन्यापर्यंत येवल्यातील शिवसृष्टीचा प्रकल्प पूर्ण होईल अशी अपेक्षा असल्याची माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी शिवसृष्टी प्रकल्प पाहणी दरम्यान SK9 Yeola न्यूजसोबत बोलताना व्यक्त केली आहे. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ हे येवल्यात आले होते. यावेळी शिवसृष्टी प्रकल्प केव्हा पूर्ण होईल असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. यावेळी भुजबळांनी काय माहिती दिली आहे ते आपण पाहूया.
मार्च एप्रिलपर्यंत पूर्ण व्हावी अशी अपेक्षा. त्या कामासाठी सुरुवात झालेली आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा सिंहासनासहित अंबारीसहित पूर्ण करण्याचं काम जे आहे प्रगतीपथावर आहे. आणि इथे आपण पाहतो की आतापर्यंत जे आहे महाराष्ट्र सरकारनं जे आहे जेवढा फंड्स त्यांना लागतं जवळजवळ 11 कोटी रुपये ते मंजूर केलेले आहेत. आणि त्याप्रमाणे ही बाहेरचे जे वॉल आहे त्याच्यावर मग नंतर आणखीन वेगवेगळे जे महाराजांचे जे सेनापती आहे सर्व जातीचे धर्माचे त्यांची जे आहेत म्युरल्स, त्याच्याखाली त्यांचा इतिहास, हे सगळं जे आहे कलाकृतीचं काम जे आहे हे सगळं चौफेर असं फिरणार आहे. मध्ये जो आहे हा चष्मेशाही धर्तीवरचा एक वॉटर फाउंटन तयार होतो आहे, पाण्याचा फवारा आहे अशा असेल. आणि वरती उंचावर महाराजांचा जो आहे सिंहासनावर बसलेला पुतळा असेल. आणि अशा आणि बाकीचं जे आहे मग सगळी ग्रीनरी वगैरे इतर सगळ्या गोष्टी असतील. आणि ऐतिहासिक त्याला टच जो आहे ठिकठिकाणी दिला जाईल प्रत्येक गोष्टीला. त्या कमानी असतील, तिकडच्या त्या कमानी आहेत सुरुवातीच्या त्या आहेत, बाहेर जे आहेत गाड्या उभं करण्याची पार्किंग एरियासुद्धा वेगळा ठेवलेला आहे आपण. अशा ज्या ज्या काही गोष्टी ज्या आहेत आम्हाला सुचत आहेत ते अधिकाधिक चांगलं कसं व्हावं. महाराजांचे पुतळे जे आहेत अनेक ठिकाणी आहेत, पण महाराजांचा इतिहास जो आहे आणि त्यांचे जे सहकारी आहेत वेगवेगळ्या म्हणजे तोफखान्याचे असतील, घोडदळाचे असतील, वेगवेगळ्या प्रवेळेचे जे तानाजी मालुसरेपासून तर बाजीप्रभू देशपांडे आहे वगैरे वगैरे अनेक जे आहेत सर्व धर्माचे जातीचे वेगवेगळ्या वेळेला या स्वराज्यासाठी ज्यांनी प्राणाची बाजी लावली अशा सगळ्यांचे जे आहेत इतिहास त्यांच्या म्युरल्स फोटोज जे आहेत सगळीकडे म्हणजे लोकांना पाहता आलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होईल, परंतु ही त्यांची जी फौज ज्या ज्या फौजेच्या जोरावर, मावळ्यांच्या जोरावर महाराजांनी स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं, ती मावळ्यांची फौज जी आहे तिथे उभी राहणार.
सर, साधारण
चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स घेऊन आले आहे लग्नबस्ता महोत्सव. चांदीचे जोडवे ते हिऱ्यांच्या दागिन्यांपर्यंत दागिन्यांची सुंदर डिझाईन. लग्नबस्ता खरेदी घडणावळमध्ये 10% सूट. ऑफर 4 जानेवारी ते 4 फेब्रुवारी दरम्यान. सर्व दागिने HUID हॉलमार्कमध्ये. आमचा पत्ता: चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स, विठ्ठल मंदिर रोड, पाटीलवाड्याजवळ, येवला.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.